नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि आता केंद्रीय मंत्री ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना दिल्लीला जाण्याची संधी मिळालेली आहे. त्यानंतर आता वारे वाहू लागले आहेत ते विधानसभेचे. आता प्रत्येक पक्ष विधानसभेच्या तयारीला लागलेला आहे. विधानसभा ह्या साधारणतः ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये पार पडतील. लोकसभा निकालानंतर आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे ते विधानसभा कोण मारतंय याच्याकडे. तसं पाहिलं तर विधानसभेसाठी अजून 4 महिने शिल्लक आहेत, परंतु आता विधानसभेसाठी प्रत्येक पक्ष आपल्या जागांसाठी दावा करू लागला आहे. चला तर पाहूया अहमदनगर जिल्ह्यामध्ये विधानसभेबाबतीत काय चर्चा चालू आहे. अहमदनगरमध्ये 12 विधानसभा मतदारसंघ आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि अहमदनगरमध्ये महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे महायुती विधानसभेसाठी जातीनं लक्ष घालणार आहे. तसेच महायुतीच्या उमेदवारांना आता चांगलीच कंबर कसावी लागणार आहे. चला तर पाहूया अहमदनगर येथील 12 विधानसभा मतदारसंघामध्ये संभाव्य उमेदवारांची यादी. पहिला मतदारसंघ पाहूया नेवासा. नेवासा येथे सध्याचे विद्यमान आमदार शंकरराव गडाख हे आहेत. शंकरराव गडाख यांच्या विरोधात महायुतीकडून विठ्ठलराव आणि बाळासाहेब मुरकुटे हे लढण्यासाठी उत्सुक आहेत. आता या दोघांपैकी महायुतीला कोण उमेदवार देतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. राहुरी येथे प्राजक्त तनपुरे हे सध्याचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले अशी निवडणूक पार पडली होती. तर इथे शिवाजी कर्डिले यांना पराभव झाला होता. मात्र यावेळेसही राहुरी या मतदारसंघातून पुन्हा एकदा प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले अशी लढत पाहायला भेटेल. प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून असतील, तर भाजपकडून शिवाजी कर्डिले यांचं नाव समोर येत आहे. आता शेवगावमध्ये पाहूया. शेवगाव पाथर्डी या जागेसाठी चंद्रशेखर घुले, प्रतापराव ढाकणे, हर्षदाताई काकडे हे लोक या जागेसाठी इच्छुक आहेत. तर येथे विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे या गेल्या 2 निवडणुकांपासून या जागेवर विजयी होत आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्ष राजळे यांना तिसऱ्यांदा या जागेवरून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. आता नगर शहर येथून विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे उमेदवार आहेत. त्यामुळे अजित पवार जर महायुतीत राहिले तर आमदार संग्राम भैया जगताप यांना महायुतीकडून पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. परंतु महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे किरण काळे, शिवसेना ठाकरे गटाचे भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड अशी नावे या जागेसाठी चर्चेत आलेली आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर हे उत्सुक आहेत. तर आता महाविकास आघाडीमधून नक्की कोणाला उमेदवारी भेटणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीगोंदा येथे महायुतीचे बबनराव पाचपुते हे विद्यमान आमदार आहेत, परंतु आता इथे विधानसभा निवडणुकीसाठी शिवाजी कर्डिले महायुतीकडून उत्सुक असल्याचे बोलले जात आहे.
तर महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे, घनश्याम शेलार, साजन पाचपुते यांची नावे चर्चेत आहे. यापैकी महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी भेटते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर महायुतीकडून आता शिवाजीराव कर्डिले यांना उमेदवारी भेटणार की पुन्हा एकदा बबनराव पाचपुते हेच उभे राहणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया सर्वात चर्चेचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड. 2019 पूर्वी कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघावर महायुतीकडून राम शिंदे यांचे वर्चस्व होते, परंतु 2019 मध्ये कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये राम शिंदे यांना टक्कर देण्यासाठी रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून उभे होते. 2019 मध्ये कर्जत जामखेड ही जागा रोहित पवार यांना मिळाली. त्यानंतर आता पुन्हा एकदा 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून रोहित पवार आणि महायुतीकडून राम शिंदे यांची लढत पाहायला भेटू शकते. परंतु रोहित पवार आता पुणे येथील खडकवासला विधानसभा मतदारसंघ येथून लढण्यात उत्सुक असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे रोहित पवार नक्की अहमदनगर येथील कर्जत जामखेड की पुणे येथील खडकवासला या दोन्हीपैकी कुठून निवडणूक लढवणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. जर रोहित पवार यांनी खडकवासला येथून निवडणूक लढवण्याचे ठरवले तर कर्जत जामखेडमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून नवीन चेहरा कोण असणार हे पाहण्याचे सर्वजण उत्सुक आहेत. आता पुढला मतदारसंघ म्हणजे शिर्डी. शिर्डी येथे भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील हे विद्यमान आमदार आहेत. तर आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपकडून असतील का असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण लोकसभा निवडणुकीसाठी त्यांचे चिरंजीव दक्षिण नगरमधून उभे होते आणि त्यांचा चांगलाच पराभव पाहायला भेटलेला आहे. तर महाविकास आघाडीकडून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राधाकृष्ण विखे पाटील यांना कोण टशन देऊ शकतं या शोधात सध्या महाविकास आघाडी आहे. त्यामुळे यावेळी शिर्डी मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत राहणार आहे. संगमनेर येथे बाळासाहेब थोरात हे विद्यमान आमदार आहेत. बाळासाहेब थोरात हे काँग्रेस या पक्षाचे उमेदवार आहेत. बाळासाहेब थोरात यांनी लोकसभा निवडणूक ही चांगलीच गाजवलेली आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे संगमनेर येथे महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात हे फिक्स उमेदवार असणार आहेत. तर महायुतीकडून आता त्यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ म्हणजे अकोले. येथे किरण लहामटे हे विद्यमान आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. अकोले हा भाग काही प्रमाणात आदिवासी भागात येतो. यावेळेसही अकोले येथे महाविकास आघाडीमधून किरण लहामटे यांनाच तिकीट मिळाले अशी शक्यता आहे. तर महायुतीकडून इथे कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात चर्चेत असलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे पारनेर.
पारनेर येथे सध्या दक्षिण नगर येथून निवडून आलेले निलेश लंके हे आमदार होते, परंतु लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला होता. निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते, परंतु निलेश लंके यांची निवड आता खासदारपदी झाली आहे आणि त्यांनी महायुतीकडून लढणाऱ्या सुजय विखे यांचा पराभव केला आहे. त्यामुळे सध्या निलेश लंके हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. त्यावेळेस निलेश लंके यांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी भेटणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचं नाव सध्या चर्चेत आहे. जर राणी लंके यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी भेटली तर महायुतीकडून लंके यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी भेटणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीरामपूर येथे विद्यमान आमदार लहूजी कानडे हे आहेत. लहू कानडे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा लहू कानडे यांनाच उमेदवारी भेटेल अशी चर्चा आहे. तर महायुतीकडून इथे कोणाला उमेदवारी भेटेल हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. कोपरगाव येथे आशुतोष काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे इथे महायुतीकडून पुन्हा एकदा आशुतोष काळे यांची वर्णी लागेल. त्यामुळे 2019मध्ये स्नेहलता कोल्हे आणि आशुतोष काळे यांची लढत होती, परंतु ह्या वेळेस महायुतीकडून आशुतोष काळे यांना तिकीट मिळाल्यानंतर स्नेहलता कोल्हे यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्नेहलता कोल्हे हा काय निर्णय घेणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. तर महाविकास आघाडीकडून कोणाला तिकीट मिळेल हे पाहणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर हे आहेत अहमदनगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघ. ज्याप्रमाणे आपल्याला लोकसभा निवडणूक गाजताना दिसली त्याचप्रमाणे विधानसभा निवडणूकही प्रचंड गाजताना दिसणार आहे. कारण 2024 मध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस असे एकत्र लढणार आहेत. तर महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी लढत होणार आहे. त्यामुळे जागा वाटपावरून यांच्यामध्ये जागेसाठी चुरस लागलेली पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.